नमस्कार, मी किशोरी. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आम्ही नाही आता कागदाला बोळं पाडणार आहे आणि ही घरासमोरचं शेत आहे ना त्याच्यामध्ये आपलं काम चालू आहे आज. आणि इथं पहिला झेंडू होता, तर ते झेंडू काढल्यावरती आम्ही रान सगळं व्यवस्थित करून घेतलं. आता मल्चिंग पेपर पण हातरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता आपला मल्चिंग पेपर हातरून झालेला आहे. आणि कुठं कुठं माती टाकायची होती ना ती आम्ही आत्ताच माती पण टाकून आलेलो या कागदावरती. निघलेला आहे कागद, ट्रॅक्टरने नीट बुजलेला नव्हता. आणि आता बकेटमध्ये जाळ करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला छिद्र पाडून घ्यायचेत, तर आम्ही दोघं जण छिद्र पाडणार आहे. आता आपण साचा जो आहे ना तो गरम करून घेणार आहे आणि मग का कागदाला छिद्र पाडणार आहे. एकदा साचा गरम केला ना तर जवळजवळ निम्म्यापर्यंत जातो, ही जातो साचा मोठा आहे तो, आणि ही छोटा आहे तो जास्त नाही वेळ जास्त वेळ टिकत नाही, लगेचच थंड होतो. तर आता आपण छिद्र पाडणार आहे आणि गरम चांगला होऊन देणार आहे. आणि ही साचे जे आहेत ना ते गरम करतात, बकेट ती घेतात आणि मी जे आहे ना छिद्र पाडते. एक जणाने साचा गरम करत बकेट घेऊन चालायचं आणि एक आणि एक जण छिद्र पाडाय, असं मिळून दोघं तर लागतेच. छिद्र पाडायला चालू केलेले आणि मी छिद्र पाडलेली आहेत बघा अशा पद्धतीने. थोडी मी दाटच पाडणार आहे कारण आपला जो मधला पट्टा आहे ना तो मोठा असल्यामुळं थोडी छिद्र दाटच पाडून घेणार आहे. मी मी बघा छिद्र किती छान पाडलेली आहेत आणि अशाच पद्धतीने सगळ्या कागदाला छिद्र पाडून घेणार आहे. आता आपल्या ना सहा लाईनी झालेले आहेत छिद्र पाडून आणि ही जी लाईन आहे ना सातवी ती पण अर्धी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं आम्हाला अर्जंट काम आलं त्याच्यामुळं मग आम्ही ना ही बंद केलेले आहे, आता इथंच थांबवले आणि उद्या सकाळनं आपण ह्याला छिद्र पाडून घेणार आहे. छिद्र मी अशा पद्धतीने पाडलेत. घरी गेलतो, आमचं एक काम होतं पण ते काम आमचं कॅन्सल झालं, त्याच्यामुळे परत रिटर्न आलो आणि इथं छिद्र पाडायला लागलो. आता आमचं ना छिद्र पाडायचे फक्त तीन बेड राहिलेले आहेत आणि माझं चौथ्या बेडला म्हणजे चौथा बेड आहे ना इकडच्या साईडनी त्याला मी छिद्र पाडती आणि इकडची आपली छिद्र पाडून झालेली ती आम्ही छिद्र पाडायला दोन अडीच वाजता घेतलेली, आता जवळजवळ साडेपाच तरी वाजले असते ना, एवढा वेळ लागलेला आहे. आणि आता आम्हाला एवढं होणार पण नाही. आम्ही ही तीन बेड जे आहेत ना ते सकाळनं पाडणार आहे, कारण आता गायचं म्हशीचं पण बघायचं आहे, त्यांना चारा पाणी शेण झाडलोट आणि बाकीचे पण कामं आहेतच, परत स्वयंपाक आहे मला बनवायचा आहे, त्याच्यामुळं मग आता आम्ही एवढा एकच बेड घेणार आहे आणि बास करणार आहे. इथं बकेटमध्ये मशीन गरम करायला ठेवलेलं आहे. हे मशीन जे आहे ना ते जास्त वेळ चालतच नाही, लगेच थंड होतं. पण हे मशीन जे आहे ना छोटेवालं ते चांगलं चालतं, जास्त वेळ चालतं.
तर आता आपण घेऊ छिद्र पाडून, म्हणजे आपल्याला उद्याच्याला पाईपलाईन जोडून पाईपलाईन जोडायची उद्याच्याला आणि पाणी सोडायचं आहे. कलिंगडचं रोप जे आहे ना ते पुढं चाललेलं आहे आणि रोप लावायचं आहे आणि राहिलेले ह्याच्यामध्ये बिया लावायच्या ते. आणि नंतर आपली केळीची तर रोपं येतीलच, तेव्हा मग आपण केळीची पण लागवड करून घेऊ. पण केळीची रोपं आली की लगेचच नाही लागवड करायची, त्याला तीन चार दिवस ठेवायचं आपल्या घरी, नाहीतर एक आठ दिवस तरी, आणि नंतर लागवड करायला घ्यायची. सकाळच्या दहा वाजलेले त्या आणि नऊ वाजता आपली पाण्याची लाईट आलेली. काल आहे ना आपण सगळे ड्रिपचे ते काय मल्चिंग पेपरला ना छिद्र पाडून घेतलेत आणि आम्हाला मल्चिंग पेपरला छिद्र पाडायला सहा वाजलेल्या. स दुपारी दोन वाजता चालू केलेलं, संध्याकाळच्या सहा वाजलेल्या. आता आपली छिद्र पाडून तर मल्चिंग पेपरला झालेले आहेत, पण आपलं मेन काम राहिलेलं आहे पाणी सोडण्यासाठी पाईपलाईन लाईन जी असते ना सबलाईन, ती जोडायची राहिलेली या. आणि आता ती जोडायची या. आता आपण जोडून घेणार आहे सबलाईन आणि नंतर मग पाणी सोडणार आहे. तरी अकरा वाजतेला पाणी सोडतो, अकरा वाजतेत की बारा वाजतेत काय माहीत नाही, पण आजचा दिवस आणि पाच वाजेपर्यंत लाईट असते आजचा दिवस आणि उद्याचा दिवस पूर्ण आपण रान जे आहे ना ते थंड करून घेणार आहे आणि नंतरच मग आपण कलिंगडा कलिंगडाची लागवड करणार आहे. आपली थोडीशी रोपं पण शिल्लक राहिलेत खालच्या शेतातली, ती रोपं जे आहेत ना ते आपण इथं लावणार आहे, जेवढ्या शेतात बसते ना तेवढ्या. आणि नंतर आपण बियाची लागवड करणार आहे. आम्ही बिया पण आणलेल्या त्या थोड्याशा लागवडीसाठी, तर बिया पण लागव बियाची पण लागवड करून घेणार आहे. तर आता आपण सबलाईन जोडून घेऊ. आपण पाईप आणलेले ते आता आपण पाईप जे आहेत ना त्या हातरून घेणार आहे. आता आपल्या सबलाईनीच्या सगळ्या पाईपा ज्या आहेत ना त्या हातरून घेतलेल्या आहेत त्या आणि इकडं पर्यंत म्हणजे इकडं पण घेतलेल्या आहेत त्या. आणि सबलाईन आपली जोडायची मेन आहे ना ते आपली पाईपलाईन तिकडे या आणि तिथनं आम्ही एक पाईपलाईन जोडलेली, पण बाकीचे आता जोडून घेणार आहे. तर चला आपण कंटिन्यू करू पुढं. आता आम्ही सगळ्या पाईपा हातरून घेतलेल्या आहेत त्या आणि इथं आम्ही दोघं पण आहे आणि पाईप जोडून घेणार आहे. इथं आपण पाईपाला ना भरपूर सुलचन लावून घेणार आहे आणि पाईपलाईन जोडायला दोघं जण लागतात, कधी पण झालं तरी एक जणाला जोडता येत नाही. आणि सुलचन भरपूर वापरलं ना तर आपली पाईपलाईन पण छान टिकते. आणि ह्या पाय पाईपलाईनवर थोडासा पाण्याचं प्रेशर असतं, म्हणजे दाब द्यावा लागतो आणि दाब दिल्यामुळं मग पाईपा पण चांगल्या व्यवस्थितच बसल्या पाहिजे त्या.
आपलं सोल्युशन आहे ना ते का नाही पाक न दोनशे नव्वद रुपयाची बॉटल आहे आणि ते कलिंगडाचे ट्रे जे आहेत ना ते सारायला गेले आणि त्यांनी ठेवलेलं होतं तिथं. माझ्याकडनं पूर्ण बाटली जी आहे ना ती सांडलेली बघा ना, अर्ध्याच्या उगं थोडीशी राहिलेली आहे, पण पुरून म्हणजे पुरल, पण एवढं सांडल्यानंतर वाईटच वाटलं बरं का मला तर. आणि हे महाग असतं ना त्याच्यामुळं मग सांडल्यावर थोडं वाईटच वाटणार आहे आपल्याला. आपला इथं फ्रेशवाला जो आहे ना तो साकीटला जोडून झालेला आहे. आता आपण हे साकीट जे आहे ना ते ह्या पाईपला जोडून घेणार आहे. आणि पाईपला जोडताना ना सुलचन लगेचच असं पॅक होऊन जाते, आळून जाते, कारण वारं भरपूर सुटलेलं आहे त्याच्यामुळं. आणि आपली पहिली पण इथं सबलाईन आहे बरं का, पण ती जरा जास्तच खोल आहे आणि खोल असल्यामुळं ना पाय ड्रिपच्या पाईप ज्या आहेत ना त्या खाली चेंबते त्या आणि त्याच्यामुळं पाणी येई नाही. मग आम्ही काय केलेलं आहे, वरून नवीन सबलाईन टाकून घेतलेली आहे. आता आपण सबलाय साकीट जे आहे ना ते पाईपला जोडून घेणार आहे या फ्रेशवाल. सोल्युशन जरा मी जास्तच लावणार आहे. आता येतच नाही पा ह्याला, कारण हे झालेलं आहे ना. आपली प्ला आपली पाईपलाईन जोडून झालेली आणि फ्रेशवाल पण जोडून झालेला आहे, पूर्ण झालेली. आता आपल्याला ड्रिपच्या पाईप ज्या आहेत ना त्याला टेकअप टाकून आता लाईन जोडून घेऊ आपण. आपण ना पाईपाला टेकअप बसवण्यासाठी छिद्र पाडून घेतोय आणि छिद्र पाडण्यासाठी अशा प्रकारची मशीन आहे. ह्याला काय म्हणतात ते मला तर माहीत नाही, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं छिद्र पाडून घेतलेले, एक घेतलेले, अजून इथंच घेणार आहे एक, कारण सबलाईन आपले जे आहेत ना त्या दोन सबलाईन आहे, ड्रिपच्या ज्या लाईन आहेत ना त्या दोन आहेत त्या, त्याच्यामुळे मग दोन छिद्र पाडून घ्यायचे. आणि ह्याला आपण टेकअप बसवून घेणार आहे. आणि टेकअप बसवल्यानंतर ड्रिपचा पाईप बसवून परत जॉईनर बसवून नंतर मग आपली ड्रिपची पाईप जी आहे ना ती बसवायची आहे. आपण इथनं जो पाईप आहे ना पाईप आहे ना तो बिना छिद्राचा टाकणार आहे, कारण इथं गवत जे आहे ना भरपूर उगवण त्याच्यामुळं, आणि तिथनं मग ड्रिपची पाईप जोडणार आहे.